पारोळा येथील धरणगाव रस्त्यावरील बिजासनी ट्रेनिंग कंपनीच्या गोदामात अवैध रीतीने गेल्या अनेक वर्षांपासून साठवलेला धान्यसाठा स्थानिक अधिकाऱ्यांनी जप्त करून गोदाम सील केले आहे. ही कारवाई दिनांक 17 रोजी करण्यात आली. त्यानंतर 19 रोजीपर्यंत धान्य मोजण्यासह अन्य कारवाई पूर्ण होऊन पारोळा पोलीस स्टेशनला दिनांक 20 रोजी पुरवठा अधिकारी शिवकुमार निगुळे यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. यात धरणगाव रोडवरील बिजासनी ट्रेनिंग कंपनीच्या गोदामात तांदूळ, गहू 147 गुणी तांदूळ, 79 गुणी गहू, 156 गुणी ज्वारी असा एकूण 181 धान्य साठा जप्त करण्यात आलाय. याची बाजारभाव किंमत 4 लाख रुपये असून हा धंदा गेल्या अनेक दिवसांपासून चालू आहे. याची खरेदी कागदपत्रे मिळून न मिळून दीपक लोटन चौधरी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा. असे मोठे मोठे चोर लपून बसले आहेत. असे अजूनही मोठे मोठे चोर लपून बसले आहेत, त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणार का, अशी मागणी सर्वसामान्य जनता करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.